जय महाराष्ट्र. मी political and business leadership trainer coach PR Pramod Deshmukh. आज तुमच्यासमोर येण्याचं विशेष कारण, आज तुम्ही जर कोर्टाचा निकाल बघितला असेल तर तुम्हाला माहिती झालं असेल, निवडणुका होणार आहेत आणि काही निवडणुका ह्या 21 जानेवारीच्या सुनावणीनंतर निश्चित आपल्याला माहिती होतील. आता प्रश्न असा आलेला आहे की अनेक उमेदवारांना काळजी होती की आता आम्ही सोशल मीडिया मार्केटिंग सुरू केलं आहे आमची कामं दाखवण्यासाठी, त्यानंतर आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे, लोकांच्या भेटीगाठी घेतो आहेत, लोकांसमोर जाऊन त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देण्याचा संकल्प हाती घेतलेला आहे, विविध कामं आम्ही लोकांना दाखवत आहोत. आता हे सगळं झालंय, मग आता पुढे प्रचार चालू ठेवायचा की बंद करायचा? Political and business leadership trainer या नात्याने मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पॉलिटिक्समध्ये असल्यानंतर फक्त निवडणुकीच्या काळामध्ये जर तुम्ही प्रचार करत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या इमेज डेव्हलपमेंटला हे निगेटिव्ह सिस्टीममध्ये कन्व्हर्ट करेल. जर तुम्ही फक्त निवडणुकांपुरतं सोशल मीडिया मार्केटिंग कराल आणि कामं कराल, लोक आज काय वेडे नाही आहेत, त्यांना सगळं कळतं. तुम्हाला तुमचा social media marketing strategy plan नेहमीसाठी कार्यरत ठेवावा लागतो. जर तुम्ही या भ्रमामध्ये असाल की आता निवडणुकांपुरतं आपण सोशल मीडिया मार्केटिंग करूयात, थोडंसं डांगडिंग करूयात आणि आपल्याला लोक मतदान करतील, ह्या भ्रमामध्ये आता कोणी राहू नका. एकतर तुम्ही चूक कुठे करता, तुमच्याकडे ना पॉलिटिकल पर्सनल लिडरशिप ट्रेनर नियुक्त आहे, ना तुमचं सोशल मीडिया मार्केटिंग स्ट्रॉंग होत आहे. तुम्ही पोरासोरांसारखं सोशल मीडिया मार्केटिंग करू नका. तुम्ही एक उमेदवार म्हणून ज्यावेळेस समाजाच्या समोर जाणार आहात त्यावेळेस आजच्या युवा पिढीला, आजच्या पिढीला काय अपेक्षित आहे याला अनुसरून तुमचं सोशल मीडिया मार्केटिंग झालं पाहिजे. मी माझ्या क्लायंटचं काम करत असताना या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे हँडलिंग करत असतो, म्हणून माझे क्लायंट हे प्रचारामध्ये नंबर 1 असतात. आता तुम्ही म्हणता हे कसं करायचं, हे जर मी तुम्हाला सांगितलं तर सगळं काही मोफतच भेटेल आणि मोफतच्या व्यक्तिमत्वाला मी डिमांड देत नाही. जर तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जायचं असेल, प्रतिस्पर्धकांच्या पुढे जायचं असेल तर तुम्हाला पॉलिटिकल लीडरशिप ट्रेनर नियुक्त करणं गरजेचं आहे. त्यानंतर पैसा गरजेचा आहे, ऑर्गनायझेशन गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची सिस्टीम OB and bomb. तुम्ही म्हणत असताल हे काय सांगितलं सरांनी, OB and bomb. ज्यांचं MBA वगैरे झालेलं आहे त्यांना माहिती असेल OB and bomb ही संकल्पना, ही स्ट्रॅटर्जी काय असते ते. तरी OB and bomb he strategy तुमच्याकडे असली पाहिजे.
येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, ग्रामपंचायतीच्या, तर ह्या उमेदवारांना माझं एक सांगणं असणार आहे की निवडणुकीला सामोरे जात असताना तुमच्याकडे पर्सनल पॉलिटिकल लिडरशिप ट्रेनर असणं गरजेचं आहे. सोशल मीडिया मार्केटिंग ब्रँड लेवलची असणं गरजेचं आहे. इमेज डेव्हलप होणं गरजेचं आहे. त्यानंतर वर्किंग पॉवर ही स्ट्रॅटर्जिकल प्लॅनिंग तुमच्याकडे असलं पाहिजे. अशा अनेकशा गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. तुम्ही जर इच्छुक असाल तर मी तुमच्यासाठी काम करायला तयार आहे. प्रोफेशनल पद्धतीची बिझनेस मीटिंग होईल आणि त्या बिझनेस मीटिंगमध्ये ठरवलं जाईल मी तुमच्यासाठी काय काम करणार आहे आणि तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षित आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही माझ्यासोबत संपर्क करा. मोबाईल नंबर 9730264201. दुसरा मोबाईल नंबर 8087116246. यावर तुम्ही मला संपर्क करा. तुमच्या संपूर्ण सिस्टम हँडलिंग पॉवर आपण सुरुवात करू. आपली रजा घेतो. धन्यवाद.